हे बघा मित्रांनो, नमस्कार मित्रांनो. हे बघा, गाड्या उभं राहिले, ते ड्रायव्हर चालले आता चहा पिऊन. सातारचीच आहे गाडी आपल्या. दिसला का MH 11? हा काय लक्ष्मी ढाबा आहे. पिकअप बिकअप उभं राहिलेत. तर सकाळ झाल्यामुळे तेव्हा तिकडं पलीकडं पार्किंग आहे त्यांचं. डबा गाड्या दिसते का लागलेल्या? तिकडं पार्किंग आहे. एक 25-30 गाड्या बसतात. रोडवरती पण गाड्या लागलेल्या आहेत ते. तर मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, ड्रायव्हरचं जीवन हा चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
गुड मॉर्निंग दोस्तो, मित्रांनो, गुड मॉर्निंग, नमस्कार. आता सकाळ झाली, 7 वाजले. तेव्हा काही पाठीमाग आपली गाडी आहे. इथं रोडवरती लावली आहे. पाठीमागं रोड आहे पुण्यावरनं येणारा, तिकडे बँगलोरला जातो ह्यो. काही इथं गाड्या लागलेल्या आहेत त्या. गाड्या चालल्या. रोड क्रॉस करतोय. 85 दिसलं का? रोड क्रॉस पटकन करावा लागतो, नाहीतर लय अवघड आहे. गाड्या. चला. गाड्या चालल्या. इथं पुढं कट आहे, तिथनं जायचं आतमध्ये. या रोडवाल्यांना लय अवघड आहे. चहा प्यायचा आहे फक्त, बाकी काय नाही. चाललोय बघा सकाळ सकाळ आपला एक चहा घेतला का नाही, तर चहा चांगला भेटतोय. इथनं आहे रस्ता, कट तोडलेला आहे. जायचं इथं कोपऱ्यात चहा घ्यायचा. साफसफाईचं काम चालू आहे त्यांचं. तर मित्रांनो, विषय काय झाला, यांची साफसफाई चालली, त्यानं लावली होती गाणी. गाणी लावली का काय होतं, कॉपीराईट येतंय. तर मित्रांनो, विषय काय झाला, त्या गाडीचा लयच खडखड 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 आवाज येत होता, म्हणून ते आवाज म्यूट करून टाकला. बघणारच नाही ऐकायला त्या, मग आपला आवाज कमी, पण ते गाडीचाच खडखड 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 आवाज येतो. हे बघा, नदी आहे बाजूला, एकदम मस्त असतो उन्हाळ्यात. हे नदी पात्रात आहे ना बाजूनी, थोडंसं पात्र छोटंसं यायचं, म्हणजे उन्हाळ्यात. आता पावसाळ्यात भरपूर व्यापलं जातं. पाक इकडं ते बॅनर लावला तिथपर्यंत पाणी लागतं. हे बघा, आता इथनं जायचं, आता खाली बघा येईल, उतरायचं आता इथनं. काम चालू आहे अजून, भरपूर काम चालू आहे. हो का, इथं काम चालू राहिलंय, थोडंसं पॅच राहिलंय तर कुठं कुठं झाला बऱ्यापैकी रोड. माझ्या अंदाजानं 60% रोड झाला आहे, 40% राहिला आहे कुठं तर कुठं तर. गेल्या वर्षीपेक्षा बरं आहे आपलं, खड्डं कमी येतं. पण काही मला नाही वाटत ते रोड टिकावा आहे, जागोजाग खड्डं पडणार आहे ते रोडला.
पहिल्यासारखं खायलाही लागली ती, भ्रष्टाचार जास्त आहे. बघू असो. तर मित्रांनो का हे बघा कसं खड्डा इथं, काय करायचं, अशा खड्ड्यातनं दिवस काढावं लागतात. असू द्या मित्रांनो, पण इकडं बघा सलग 4-5 महिने पाऊस पडत असतो.
हे बघा मित्रांनो, अण्णा गाडीतलं माल सेट करतोय, काय माल हल्ला असेल त्याचा, माल सेट करतोय, काय तर इम्पॉर्टंट माल असेल. हे बघा बाथरूम, संडास बाथरूम बनवलेलं आहे रोडवर. अशा ठिकाणी गाडी लावली तर टोचन बिचनचा त्रास अजिबात होत नाही. साईडला गाडी लावायची, जेवण बिवण असलं जेवण करायचं, जेवण करायचं. काय होतं हॉटेलवरती जेवण केलं का नाही, असं बघा पार्किंग असतं. हे बघा रोड आहे हायवे. एक मिनिट जास्त झूम झालं, कमी झूम करतो. हे बघा हायवे वरती हुबळी करून रोड येतो बघा, असं इथून कट आहे, पुढं बाथरूम संडास आणि त्याच्या पुढं बघा कट दिला, त्याच्या पुढं दिसलं असेल तुम्हाला बघा जायचा रस्ता आहे. आणि अण्णा ते सुसू करतोय, झाला शूटिंगमध्ये बघायला असलं तर. आणि हे बघा इथं लाईट बीट मस्त व्यवस्था दिसली का, लाईट वरती हो का हॉल नाही मोठ्याच्या मोठा लॅम्प बसवला इथं. रोड डिपार्टमेंटने जशी सुविधा हायवेला चांगली दिली. बघा ते गेला अण्णा जायला तर बघू आता तसंच येतोय कोणाला दिसत नाही काय एवढं, पण बघू. मित्रांनो आता अशी व्यवस्था असती. तर आता मी जेवण करायला बसणार आहे, तर या सर्वांनी जेवायला. तर मित्रांनो का कांदा घेतलाय, त्याला आता फोडतो बघा ह्याच्यावर फुटला आता. बघा कालवण गरम करायला ठेवलंय, गॅस चालू केला आहे. चपात्या होत्या ठेवल्या होत्या, चपात्या ठेवायलाच काय नव्हतं म्हणून काय चपात्या असे ह्यात ठेवल्या होत्या भातात त्या डोक्यात. भात एवढा राहिला कालचा, भात पण म्हणतो गरम करायचा, नाही तर राहून दे, थोडासा ठेवायचा वरती त्याच्यावर, काय नाही होत, घ्यायचा तसंच, नाही काय होत, काय गरम करायची गरज नाही. कालवण उकळून घ्यायचं चांगलं, गरम गरम खायचं. त्या डब्यात ठेवलं होतं बघा, आणि राहिला रस्सा त्यातच ठेवला होता. तर मित्रांनो या जेवायला मस्तपैकी आता कालचं शिळंच मटण खातोय, ठीक आहे. तर ह्यो ब्लॉग इथंच थांबवतो. तर मित्रांनो अजूनही कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आता बेंगलोरला गेल्या होता, मध्येच थांबलोय मी आपल्या ह्याच्यात राणीबेन्नूरच्या ह्याच्यामध्ये, बंकापूरच्या हुबळीच्या मध्ये.
तर आता बँगलोरला गेलो का नाही, तिथं व्हिडिओ बनवतो मस्तपैकी ब्लॉग. तर मित्रांनो धन्यवाद, सहकार्य करा, लाईक करा, हात जोडून विनंती आहे माझी मित्रांनो.